मित्रांनो, तुम्हाला हुशार विद्यार्थी व्हायचं आहे. शाळेमध्ये एक अभ्यासू विद्यार्थी म्हणून स्वतःची एक ओळख निर्माण करायची आहे आणि शिक्षण घेतल्यानंतर आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी सुद्धा व्हायचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत की वर्गातील हुशार विद्यार्थी होण्यासाठी तुम्ही काय करावं आणि शिक्षण घेतल्यानंतर आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी काय करावं. या सर्व मुद्द्यांची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कोणत्या वर्गामध्ये शिक्षण घेतात? आठवी, नववी, दहावी किंवा अकरावी किंवा कॉलेजला तुम्ही जात असणार, शिक्षण घेत असणार. शाळेमध्ये गेल्यानंतर शाळेचा जो पहिलाच दिवस मित्रांनो आपला राहतो, शाळेतील पहिल्याच दिवशी आपल्याला वर्षभराचा सिलेबस दिला जातो. आता सिलेबस आपल्याला सांगितल्यानंतर, वर्षभराचा अभ्यासक्रम आपल्याला सांगितल्यानंतर शाळेच्या पहिल्याच दिवशी जर आपण ठरवलं की रोज आपण अभ्यासासाठी किती वेळ द्यायचा, एक तास, दोन तास किंवा तीन तास असा वेळ जर आपण निश्चित केला आणि शाळेच्या पहिल्याच दिवसापासून जर आपण रोज वेळेनुसार अभ्यासाला सुरुवात केली आणि नियमितपणे रोज जर आपण अभ्यास करत राहिलो तर मित्रांनो, परीक्षा जवळ येण्यापूर्वीच आपला अभ्यास त्या ठिकाणी पूर्ण झालेला असतो आणि आपला अभ्यास पूर्ण आधीच झालाय म्हणून आपण पेपरामध्ये सहज चांगल्या प्रकारे माहिती त्या ठिकाणी लिहू शकतो आणि त्या वर्षी चांगले मार्क त्या ठिकाणी मिळवू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, वर्गातील एक हुशार विद्यार्थी आपण त्या ठिकाणी होऊ शकतो. पण मित्रांनो, हे सर्व करत असताना आता एखादा विषय तुमचा आवडीचा विषय असणार आणि इतर विषय तुम्हाला अजिबातच त्या ठिकाणी आवडत नाही, तर मित्रांनो ही गोष्ट पहिल्या पहिल्यांदा सगळ्यात आधी तुम्ही समजून घ्यायला हवी. इतर विषयामध्ये सुद्धा तुम्ही आवड निर्माण करायला हवी आणि इतर विषयांचा सुद्धा तुम्ही नियमितपणे त्या ठिकाणी अभ्यास करायला हवा. आता मित्रांनो, एखादा विषय हा आपला अत्यंत आवडीचा विषय असतो आणि इतर विषय आपल्याला अजिबातच आवडत नाही, तर मित्रांनो हे असं का होतं याचं महत्त्वाचं कारण तुम्ही सगळ्यात आधी जाणून घ्यायला हवं. मित्रांनो, एखादा विषय आपल्याला प्रचंड आवडतो कारण त्या विषयाबद्दल आपण सातत्यानं अभ्यास करत असतो किंवा त्या विषयाबद्दल सातत्यानं आपण माहिती जाणून घेत असतो आणि म्हणून असा विषय काही काळामध्ये आपला आवडीचा विषय त्या ठिकाणी होऊन जातो. अगदी त्याच प्रकारे मित्रांनो, आपण इतर विषयांबद्दल सुद्धा तसंच करत राहिलो, इतर विषयांबद्दल सुद्धा सातत्यानं माहिती जाणून घेत राहिलो किंवा त्या विषयांचा सातत्यानं अभ्यास करत राहिलो तर मित्रांनो, जे विषय आपल्याला अजिबातच आवडत नाही ते विषय सुद्धा काही काळामध्ये आपल्या आवडीचे विषय त्या ठिकाणी होऊन जातात. आणि मित्रांनो, तुम्हाला वर्गातील एक हुशार विद्यार्थी होण्यासाठी, एक अभ्यासू विद्यार्थी म्हणून शाळेमध्ये स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी तुम्हाला सर्व विषयाचा त्या ठिकाणी अभ्यास करावाच लागणार आणि सर्व विषयांकडे तुम्हाला लक्ष द्यावंच लागणार. त्यावेळेस मित्रांनो तुम्ही वर्गातील एक अभ्यासू विद्यार्थी त्या ठिकाणी होणार. आणि मित्रांनो, हे सर्व करत असताना फक्त शाळेतील विषयांचाच अभ्यास करणं हे मित्रांनो महत्त्वाचं नाही.
शाळेचा अभ्यास करत असताना सोबत समाजामध्ये ज्या घडणाऱ्या घटना असतात त्या घटनेकडे सुद्धा तुमचं लक्ष असायला हवं. देशामध्ये रोज नवीन नवीन घटना घडत असतात, त्या घटनेचा सुद्धा तुमचा त्या ठिकाणी अभ्यास असायला हवा आणि त्यासाठी रोज तुम्ही वर्तमानपत्र सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी वाचायला हवं. तो छंद मित्रांनो तुम्ही स्वतःला लावून घ्यायला हवा. म्हणजे मित्रांनो तुम्ही एक अभ्यासू व्यक्ती तर होणारच, पण भविष्यामध्ये एक चांगले नागरिक म्हणून सुद्धा तुम्ही स्वतःची एक ओळख तुम्हाला निर्माण करता येणार. आणि मित्रांनो हे सर्व करत असताना तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करायला बसतात त्यावेळेस मित्रांनो तुम्ही अभ्यास मनापासून त्या ठिकाणी करायला हवा. तुम्ही शंभर टक्के आपलं लक्ष अभ्यासावर केंद्रित केलं तर मित्रांनो काही दिवसाचा अभ्यास तुम्हाला अवघ्या काही तासामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करता येतो. म्हणून मित्रांनो तुम्ही तुमचं पूर्ण लक्ष अभ्यासावर त्या ठिकाणी केंद्रित करायला हवं. अर्जुनाचं लक्ष ज्या प्रकारे फक्त पक्षाच्या डोळ्यावर अर्जुनानं केंद्रित केलं होतं, अगदी त्याच प्रकारे तुम्ही अभ्यास करत असताना तुमचं लक्ष तुम्ही शंभर टक्के जर अभ्यासावर केंद्रित केलं तर मित्रांनो काही दिवसाचा अभ्यास तुम्हाला काही तासामध्येच त्या ठिकाणी पूर्ण करता येऊ शकतो. स्वामी विवेकानंदांनी एकदा आपल्या शिष्याला पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये स्वामीजी आपल्या शिष्यांना लिहितात की मी ज्यावेळेस एखादं पुस्तक वाचन करण्यासाठी हातामध्ये घेतो त्या पुस्तकाचं वाचन करत असताना माझं लक्ष फक्त त्या पुस्तकावर केंद्रित झालेलं असतं आणि त्या पुस्तकाचं वाचन करत असताना एखाद्या व्यक्तीनं माझ्या मानेवर जळता निखारा जरी ठेवला तरी मला त्याचे चटके जाणवणार नाही, एवढं माझं मन त्या ठिकाणी एकाग्र झालेलं असतं. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचं पूर्ण लक्ष जर पुस्तकावर केंद्रित केलं तर काही दिवसाचा अभ्यास तुम्हाला काही तासामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करता येऊ शकतो. आणि मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही एक वर्गातील हुशार विद्यार्थी म्हणून, एक अभ्यासू विद्यार्थी म्हणून स्वतःची ओळख तुम्ही त्या ठिकाणी निर्माण करू शकता. आता मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं, आता तुम्हाला भविष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे, तर मित्रांनो तुम्ही यशस्वी होण्यासाठी काय करायला हवं? यशस्वी होण्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या जीवनाचं, तुमच्या आयुष्याचं सगळ्यात आधी एक ध्येय निश्चित करा आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी सातत्यानं मेहनत आणि संघर्ष करत राहा. आता तुम्ही ध्येय साध्य करण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला सुरुवात केली. आता त्या काळामध्ये तुमच्या समोर अनेक अडचणी येणार, संकट येणार आणि मित्रांनो त्या येणाऱ्या संकटाकडे न घाबरता, त्या संकटांना बघून न मागं हटता ठामपणे त्या संकटांसमोर उभं राहण्याचं धाडस तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी असायला हवं. तेवढी जिद्द, तेवढी इच्छाशक्ती तुमच्या मनामध्ये असायला हवी. तर मित्रांनो तुम्ही सहज त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकता. आता तुम्ही ते ध्येय निश्चित केलं आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी आता तुम्ही प्रयत्न करत आहात. आता ते करत असताना इतर लोक तुमच्याबद्दल काय बोलतील किंवा लोकांच्या मनामध्ये काय विचार येतील या गोष्टीकडे मित्रांनो सरळ दुर्लक्ष करा. लोक काय म्हणतील याचा विचार करण्यापेक्षा तुम्हाला स्वतःला तुमच्याबद्दल काय वाटतं याचा विचार करायला शिका.
आणि तुम्ही जे करताय ते योग्य आहे का हे एकदा सगळ्यात आधी स्वतःच्या मनाला विचारा. आणि तुमच्या मनानं सांगितलं की होय, आपण जे करतोय ते योग्यच आहे, तर मित्रांनो ठामपणे तुम्ही तुमच्या मार्गावर सातत्यानं चालत राहा. मग हसतील त्याचे दात दिसतील असं म्हणत इतरांकडे सरळ दुर्लक्ष करा. हत्ती चले बाजार तो भुकने वाले भुके आजार असं म्हणत इतरांकडे दुर्लक्ष करत राहा आणि स्वतःच्या मार्गावर सातत्यानं न थांबता स्वतःच्या मार्गावर सातत्यानं चालत राहा. आयुष्यामध्ये मित्रांनो निश्चितच तुम्ही यशस्वी होणार. यशस्वी होण्यासाठी तीन महत्वाचे मंत्र असतात मित्रांनो. एक प्रचंड नियोजन आणि प्रचंड प्रयत्न तुम्ही सातत्यानं करायला हवे. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रचंड इच्छाशक्ती आणि जिद्द त्या ठिकाणी असायला हवी. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचं सोन्यामध्ये रूपांतर करण्याची कला तुमच्याकडे असायला हवी. तर मित्रांनो सहज तुम्ही यशस्वी होऊ शकता. आणि मित्रांनो हे सर्व करत असताना माझ्या नशिबात या गोष्टी नाही किंवा माझ्या नशिबात त्या गोष्टी नाही या गोष्टींकडे मित्रांनो सरळ लक्ष सरळ दुर्लक्ष करा. मित्रांनो नशिबात त्याच गोष्टी असतात ज्या गोष्टी मिळवण्यासाठी आपण सातत्याने मेहनत करतो, संघर्ष करतो. म्हणून मित्रांनो नशिबावर हवाला ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. अमेरिकेमध्ये भाषण देताना एकदा स्वामीजी म्हणाले होते की आकाशात फिरणाऱ्या ग्रह ताऱ्यांवर माणसाचं भविष्य किंवा माणसाचं आयुष्य अवलंबून असतं असं म्हणणं किंवा या गोष्टींवर विश्वास ठेवणं हा मानवी समाजाला लागलेला सगळ्यात मोठा रोग आहे. मित्रांनो हे स्वामीजींनी सांगितल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून मित्रांनो नशिबावर हवाला ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा आणि यशस्वी होण्यासाठी सातत्यानं संघर्ष करा, कष्ट करा. तर मित्रांनो तुम्ही निश्चितच यशस्वी होणार. आणि मित्रांनो ठरलेल्या वेळेनुसार जर तुम्ही सातत्यानं रोज अभ्यास करत राहिला तर मित्रांनो वर्गातील एक हुशार विद्यार्थी म्हणून, वर्गातील एक अभ्यासू विद्यार्थी म्हणून तुम्ही निश्चित एक स्वतःची ओळख निर्माण करणार. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.